तुमच्या तोंडाला कालं फासून तुमची गाढवावर धिंड काढायला कमी करणार नाही.
महाराष्ट्रात महायुती सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेची सर्वत्र चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहेत. या योजनेचे 3 हप्ते अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा देखील झालेत. यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशातच आमचं सरकार आलं तर ही ladki bahin yojna आम्ही बंद करू, असं विधान काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी केलं होतं. संजय राऊत यांनी देखील ही योजना बंद करण्याची भाषा केली.
सरकार की योजनाएं बहुत चलाई और आज ये लाडली बहन योजना वहां भी बंद हो गई है, तो महाराष्ट्र में कौन से हिसाब से चलेगी? बहन योजना और एक महीना चलाएंगे, बाद में बंद कर देंगे. पैसा कहाँ है, किसके पास है?
तसेच ही योजना बंद व्हावी यासाठी सुनील केदार कोर्टात गेले.
योजना आलेली आहे. क्लिअरली एक करप्ट प्रॅक्टिस आहे, हे ब्रायबरी आहे. इलेक्शन.
यावर अनेक ठिकाणी महिलांनी संताप व्यक्त केला. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळतायत ते बघवत नाही का? तुमच्या पचनी पडत नाही का? असा सवाल महिलांनी केला. तसंच या योजनेच्या आड याल तर तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं ठणकावून देखील सांगितलंय.